अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
151 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 172 रुपये, 73 रुपये, 175 रुपये, 180, 81, 190, 91 रुपये, 195 रुपये, 96 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 202 रुपये, 3 रुपये, 204 रुपये, 5 रुपये, 206 रुपये, 7 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 211 रुपये, 12 रुपये, 213 रुपये, 214 रुपये, 215 रुपये, 215 रुपये टन, 16 रुपये, 17 रुपये, 218 रुपये. काय करायचं शिकव 20 रुपये, 221 रुपये, 22 रुपये, 226 रुपये, 226 रुपये, 27 रुपये, 227, 28 रुपये, 230 रुपये, 231 रुपये, 231 रुपये, रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 80, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 211 रुपये, 221, 25, 26. ऑर्डर आहे आम्हाला आज मोठी. 226 बोला. 227 रुपये, 130, 35, 135, 36, 40, 140, 41, 145 रुपये, 46, 48, 50 रुपये, 150, 51 रुपये, 52, 55, 155 रुपये, 60. तुकेत. हो शेठ नमस्कार.
70, 75, 80, 180, 85, 90, 95, 200 रुपये, 201, 2 5, 6, 10, 11, 215, 16. मशीन काय करायचंय? 16 झाले. 216 रुपये.
तुम्ही नका बोलू, तुम्ही बोलू नका.
मांडू का?
कांदे तुमचे आहेत, पण भाव नाही तुमचे. कांदे तुमचे आहेत, भाव तुमचे नाही. कोणाचे 216 कोणाचे झाले?
17 रुपये, 217 रुपये शौकत. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 180, 81, 200, 201, 2 10, 11, 15, 215, 221. रुची रुपये, 60 रुपये, 160, 80, 90, 200, 201, 2 11, 12, 15, 215, 16, 21, 22, 225, 26, 27,
30 रुपये कर माऊली.
230, 31, वर गेलं, बजेटच्या बाहेर गेलं. 231,
कर माऊली 32.
32, 33, 233. रुची एक. 100 रुपये, 100, 150 रुपये, 51 रुपये, पण रुची एक. 70, 80, 90, 100, 100, 110, 11, 15 रुपये, 120, 21, 25, 26, 130 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 135 मान रुची. 40, 50, 60, 160, 180, 200, 205, 6, 10, 211, 12, 15, 215 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 221 रुपये, 221, 1 2, कोणाचे 221? 22, 23, 24, 25, 26, 230 रुपये. बोलो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.